आधी येतील किंवा गुढीपाडवा झाल्यानंतर येईल, कारण त्याची तक्रार होती की नेहमी नेहमी बांधायचेच फ्रॉक दाखवलं शिवायला, पण ऑर्डर द्या ना तुम्ही, कसे तुम्ही ऑर्डर देतील तसे. आता सगळं कॉटन आहे, मिक्स आहे, शायनिंग आहे त्याला आणि कलर कॉम्बिनेशन छान दिसते. आणि हे अशा प्रकारे दोन्हीलाही नाड्या आहेत इथे कमरेला पण. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बोलतील काय स्वागत करताय आणि तेच तेच फ्रॉक दाखवता, पण ऑर्डरच त्याची आहे, पण कलर वेगवेगळे येतात. हे गुढीपाडव्यासाठी आहेत, पण हे गुढीपाडव्या आधी येतील किंवा गुढीपाडवा झाल्यानंतर येईल, कारण ऑर्डर इतकी आहे की मी दिवसाला दोन दोन व्हिडिओ शूट करावं लागायला लागले, कारण हे ऑर्डर आता सणाचं आहे. मी आता नाही शूट केले तर नंतर मला हे भेटणार नाहीत आणि तुम्हाला दाखवायचं असतं मला सगळे ड्रेसेस, त्याच्यावरून माझी ऑर्डर येते. तर असं बिलकुल समज करून घेऊ नका की तेच तेच आहे. तुम्हाला आता अगर तेच डिझाईन आवडत आहे सगळ्यांना, जे काम मिळतं ते त्याचीच ऑर्डर मला पूर्ण करावं लागेल, हे तुम्हाला मी सांगते. आणि मी कार्यक्रमाला गेले होते त्यामुळे मी रेडी झाले होते, त्याच्यावरतीच आता शूट घेते. उशीर झाला आहे, 12 वाजून गेलेत, कदाचित कुत्र्याचा फुकण्यांचा आवाज येईल तुम्हाला व्हिडिओमध्ये, आधीमध्ये थोडंफार ट्रेनचा आवाज येतो. आता तुम्हाला किती माहिती नाही, शांत आहे, सगळे झोपलेत. तुम्ही बोलतील काय काम करताय तुम्ही, करावं लागतं, तर नंतर जातं. 3 फ्रॉक दिसले. तर त्याची तक्रार होती की नेहमी नेहमी बांधायचेच फ्रॉक दाखवा, बटनाचे किंवा फुगे बाह्यांचे असे काय फ्रॉकचे ऑर्डर नसते का? तर असते ऑर्डर, पण आत्ता आली. मला काय जे ऑर्डर येईल ते मी करणार, असं नाही की मला हेच करायचं मला तेच करायचं, असं माझं काही नाही. तुम्ही जे मला सांगतील ते, तुम्ही जशी डिझाईन सांगतील तसं आहे. तर मॅचिंग आहे ते दाखवते तुम्हाला. ह्या साड्या ह्याला का मागणी आहे हे सांगते, कारण हे फ्रॉक काय झालं, एक तर खूप सुंदर कॉम्बिनेशन दिसतात हे सगळ्यात एक पहिलं. त्यानंतर दुसरं कॉटन आहे, सिल्क. हे बघा, हे आता तुम्ही सांगितलं ना स्लीववाला शिवले मी, मला येतं अवघं शिवायला, पण ऑर्डर द्या ना तुम्ही, कसे तुम्ही ऑर्डर देतील तसे. आता सगळे ऑर्डर देतात, तुम्ही बोलतील हेच फ्रॉक दिसले तुमच्या ह्याच्यात, कारण हे इझी पडतं ना नाडी बांधायला, मुलांना इरिटेड होत नाही, मुलींना असं छोट्या बाळांना. तर हे असं आहे, जुना जो आपला झगा बोलायचे, फ्रॉक बोलायचे तो प्रकार आहे. आणि मागे बटन आहेत, गोलगळा आहे, पफ स्लीव आहे, हे आणि हे मॅचिंग आहे. आता हे ऑर्डर वेगवेगळ्यांचे, पण कलर तसा दिसतोय. आता आमच्या ह्या डमीला इथे जागा भेटत नाही ह्या फ्रॉकला, असं झालं आहे. आणि हे कुठलेच फ्रॉक डमीला मी घातलेले नाही, कारण येतील त्यांना माहिती नाही, आणि डमी आमची दुसऱ्याच गोष्टीसाठी सजलेली आहे. हां आला, खूप सुंदर दिसतं हे, काटामुळे उठून दिसतं. आणि हा आला बघा कुत्र्यांचा भोकण्याचा आवाज आला, तुम्ही बोलतील म्हणून मी ऑलरेडी आधीच सांगितलं.
कारण गुढीपाडव्याच्या साड्या, नऊवाऱ्या, ब्लाऊज, हे परकर पोलके सगळ्यांना इतकं ऑर्डर होती ते करण्यामध्ये मला उशीर व्हायचा. लवकर झोपते मी, सकाळी पाहिजे तर लवकर उठते, पण आज कार्यक्रमाला गेले होते तिथं जेवले, त्यामुळं मला आता थोडंसं असं, कारण तिथं जेवताना लक्षात येत नाही, जेव जेव जेवतो, मग नंतर थोडासा त्रास होतो, मग ते थोडं तरी पचायला पाहिजे. मी म्हणजे चला माझं जेवणही पचेल आणि हे काम होऊन जाईल. तर इतके सुंदर हे ड्रेसेस आहेत, ह्याच्यामध्ये तुम्ही फ्रॉक, नऊवारी, परकर पोलकं, धोती जब्बा, जॅकेट, टोपी, कुंचा सगळं पाहिलंय तुम्ही. जास्त करून फ्रॉक आणि परकर पोलके, पण धोती जॅकेट ही खूप छान दिसते मुलांसाठी, नऊवारी पण छान दिसते, गोल साडी पण छान दिसते, टॉप पण छान दिसतं. टॉपही पाहिले माझ्या मुलीसाठी शिवले, इव्हन मी माझ्यासाठी आणि नयनासाठी पण शिवणार आहे लवकरच, बघू कधी जमते. वन पीस पाहिले, कारण हा कपडा खूप तर कॉटन आहे, मिक्स आहे, शायनिंग आहे त्याला आणि मुलींना कुठंही टोचत नाही. आणि मी आज प्युअर कॉटन अस्तर वापरते. ह्याची बॉर्डर बघा, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहेत. हे सगळं मी नवऱ्यांच्या जेव्हा साड्या आणते त्यावेळेसच हे कपडे आणायचे मी, त्यावेळेस एखादा एखादा ऑर्डर यायचा. आत्ता खूप ऑर्डर येतात. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे, स्क्रीनवरती दिसतही असेल, 9422666530वरती तुम्ही फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचं, तुम्हाला घरपोचही भेटते. न गुढीच्या साड्यांचा आज आहे, मला वाटतं मी शूट करते आज कदाचित, हां आज 28 तारीख आहे, उद्याचा एकच दिवस आहे. आजही मला 4-5 आले ऑर्डर, ते संध्याकाळी पाठवून दिले. उद्या मला मुंबईला पाठवायचे आहेत आणि मी पॅकिंग पण केलं आहे, ते देते, मी ट्रेननी पाठवत आहे, पण पोचते. जेवढे ऑर्डर आले मी सगळ्यांची ऑर्डर पूर्ण केले, कोणाची ऑर्डर मी कॅन्सल केली नाही, त्याचं मला खूप समाधान आहे. एकाचं थोडंसं कलरचं त्यांना थोडंसं हे वाटत होतं, पण त्यांनी मला खूप रिक्वेस्ट केली, तो कपडा संपतो आपल्याकडचा, पण नशिबाने 2-3 गुड्या होतील तसा तो कपडा त्यांना काहीतरी येल्लो पाहिजे होतं शाई मस्तानी. पुढल्या वेळेस मी 2 महिन्यापासून गुड्यांच्या साड्या विकायला चालू करणार आहे. इतका छान तुमचा प्रतिसाद आला त्याबद्दल धन्यवाद. आत्तापर्यंत गुड्या लोकांना पोचलेत, उद्याही पोचणार आहेत. एकाने तर मला सांगितलं की आम्ही रविवारी सकाळी येऊन तुमच्याकडे घेऊन जाऊ, पण तुम्ही मॅनेज होत असेल तर शिवा. तर मी हा बोलले. आणि गुड्यांचे व्हिडिओ पण मी जितके जमले तितके सगळे मी करून टाकले, तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग आहे. रेग्युलर सगळे कामं करून हेही कामं मी करते, जमतं, फक्त टायमाचं मॅनेज करावं लागतं. बाकी कोणाचे ड्रेस असतील, ब्लाऊज असतील, जे अर्जंट नाही त्यांना रिक्वेस्ट करते की मी नंतर शिवते, तर सगळे कबूल होतात. तर आपण एक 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 जवळून बघूया, बॅक कॅमेराने तर पाहणारच आहे. हे बघा, दोन्ही जुळे असतील किंवा एक लहान एक मोठे. हे 2 वर्षाचं, हां 2.5 वर्षाचं माप पकडा आणि हे 6 महिने ते 1.5 वर्षाचं. तर दोघींना असं मस्त दिसतात. हे बघा किती छान दिसायला लागलेत. दोन्ही बाजूला काठ आहेत, ह्याही बाजूला काट आहेत, हे फक्त वर बांधतोय, ह्याला स्लीव आहे, त्यामुळे खूप सुंदर दिसतात. दोन्हीलाही नाड्या आहेत इथे कमरेला पण, आणि खूप सुंदर दिसतात हे इवन. आणि कितीला आहे, इतके महाग नाही आहे ते, फक्त लहान असतील 500, साईज वर्षाच्या पुढे जात असेल तर 600, त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त 700, म्हणजे जेवढा घेरा तेवढी उंची. तर एवढे कमी तुम्हाला घरपोच, ते पण शिपिंग फ्री, आणि आत कॉटन असतं, कुठेही मुलांना मुलीला टोचणार नाही. अशा प्रकारचे फ्रॉक असतील तर घ्यायला काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर हा दाखवते, ह्याचा तर क्वालिटी मी दाखवलं दिसतं, पण कलर बघा किती सुंदर आहे, कुठलाही कलर डल वाटत नाही, सगळे कलर फ्रेश आहेत. दोन्ही बाजूला काट असतं, इथे समोर काट आहे, मागे काट नाही आहे, आणि इथं खाली काट आहे, पण काट खालची दोन्ही बाजूला आहे. तर अशा पद्धतीने, आणि नाडी त्याला लटकन, खूप सुंदर असं डिझाईन केलं आहे. हे तुमच्यामुळे मला ऑर्डर येतात आणि तुम्ही जे सांगताय त्यानुसारच शिवते. हा आहे आपला भगवा आणि मस्त दिसतोय, जसा कलर दिसतोय व्हिडिओमध्ये तसाच आहे. वरती नाडी आणि ह्याला हे मी हे नाही केलं कारण ह्याचा जे बॉर्डर आहे तेच चालेल, त्यामुळे हा कलर कॉम्बिनेशन छान दिसतंय. आणि हे अशा प्रकारे, आणि आत ह्याला फुल अस्तर आहे, कॉटन सगळ्याला कॉटन अस्तर वापरते. त्यांनी दुसरे सांगितलं तर मी वापरत नाही, मी कॉटनच वापरते, कारण मुलींसाठी तेच चांगलं असते. बॅक कॅमेराने आपण पाहणारच आहे. इतकं छान जेव्हा ऑर्डर येते ना तेव्हा करायला अजून थोडा उत्साह वाढतो की चला बाबा आलेत ना ऑर्डर, आपण पूर्ण करूया. हे कपड्यासोबत किमती सांगते, शिलाई नाही आहे, कपड्यासोबत किमती. आई मुलीचे, बहिणी बहिणींचे, मैत्रिणींचे असे काय असते. इवन तुम्हाला विकतही घ्यायचे नसतील, तुमची साडी पाठवा, त्याच्यातून 5-6 ड्रेसेस असे फ्रॉक बसतील, किंवा एक मोठी मुलगी असेल, एक छोटी असेल, ते दोघींचे परकर पोलके, किंवा आईला वन पीस, मुलीला फ्रॉक मॅचिंग करा, कारण आत्ता खूप त्याचं फॅशन आहे. आणि तुम्ही तुमच्या कपाटातल्या साड्या काढले तर तुमचे एकतर पैसे वाचतात, कपाटातलं वजन कमी होतं आहे, साडी वापरण्यात येते, कुठंतरी एक समाधान असतं. चांगली साडी कट करायला थोडंसं जीवावर येते, पण ही खूप छान आयडिया आहे. तर कसे वाटले हे ड्रेसेस सगळे तुम्ही सांगा, आणि ऑर्डर करायचं असेल तर काय करायचं ते माहिती. ह्याच्यावरती सगळ्यावरती बेल्ट आहेत, पण बेल्ट आता मी आत ठेवले, ह्याच्यात बसतच नाहीत, पडा लागलेत म्हणून मी बेल्ट नाही घेऊन आले. कंपल्सरी सगळ्यांना बेल्ट देते. आणि ह्याच्यामध्ये बटन, हुक, तुम्ही काय वेगळे डिझाईन, बो बी काही सांगितलं तुमच्या ह्याच्यानुसार ते शिवून देतो. त्याच्यात काही एक्स्ट्रा थोडंफार चार्जेस असतील, पण हे असे नॉर्मल असतील तर त्याचं ते आहे. विथ शिपिंग हे तुम्हाला घरपोच भेटतील. खूप सुंदर असे ड्रेसेस आहेत तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी. असंही कोणाला काही गिफ्ट द्यायचं असेल तर आपण 500च्या खाली देत नाही. 500मध्ये असा जर तुम्ही फ्रॉक दिलं तर कोणाला आवडणार नाही, कोणालाही आवडेल. बल्कमध्ये तुम्ही मागू शकता, किंवा तुमच्या साड्यांची शिवून तुमची एक मुलगी असेल, बहिणीची असेल, भावाची असेल, नंदेची असेल, जावेची असेल, त्याच्यासाठी असं करा. आणि ते ओझं कमी करा. जुन्या साड्या निघतील तेव्हा नवीन येतील आणि जुन्या साड्या वापरण्यात येतील. ठेवून ठेवून चिरतील कुसतील, त्यापेक्षा हे करून घ्या. तर चालेल, बॅक कॅमेराने पाहूया. हे पहा, बॅक कॅमेराने जागा नाही आहे मला आता इथे असं म्हणजे ठेवायला. अजून एक खेळ हे करावं लागेल. खूप सुंदर आहेत तो, चारीच्या चारी मला आवडले. तुम्हाला कुठलं आवडलं ते सांगा. ह्या दोघींना जरा ॲडजस्ट करावं लागतं. ह्याचं तर अर्धा भाग दिसत नाही आहे मागचेचा, रागाला नको येऊ. आणि आमच्या डमीला दुसरी तिकडं साडी नेसलेली आहे, त्यामुळे डमी पण इकडं भेटत नाही आहे. तर असे सगळे हे फ्रॉक्स आहेत. तुम्हाला हे फ्रॉक्स कसे वाटले, डिझाईन काय वाटले किंवा काय वेगळं? आता हे नेहमी ऑर्डर असते, ही वेगळी आहे. हे मला बऱ्याच जणांनी सुचवलं होतं, पण ऑर्डर असल्याशिवाय मी हे करू शकत नाही, शिवू शकत नाही. पण तुम्हाला काही वेगळं असं हवं असेल किंवा मला काही असं तुम्ही वाटत असेल की माझ्या ह्या डिझाईनमध्ये अजून काय भर पडत असेल तर नक्की सांगा. हा प्लेन पण भाग बघा किती छान दिसतोय. कधी कधी तुम्ही असं घालू शकता, कधी हे बॉर्डर घालू शकता. मी अख्खं शूटिंग घ्यायला लागले आणि त्याची बॉर्डरच दिसत नाही. नंतर शेवटी लक्षात आलं माझ्या. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.